तुम्हाला हॉटेल रेस्टॉरंटसारखी पालक पनीर हवी आहे का? तर रेसिपी पूर्ण बघायला विसरू नका. तर सर्वात प्रथम आपण पनीर घेतले आहे, नंतर त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. छोटे छोटे काप करून झालेले आहे, तेल घेतलेले आहे. त्यानंतर आपण आता पनीर फ्राय करून घ्यायचं, जोपर्यंत छान लालसर होत नाही तोपर्यंत. त्यानंतर दुसरीकडे आपण पालक छान धुवून घेतलेली आहे. नंतर तिला मिक्सरमध्ये घालायची. त्यासोबतच मी 2 टमाटर घेतलेले आहे आणि 2 मिरचीसुद्धा घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ते आता छान ग्राइंड करून घ्यायचे. ग्राइंड करत असताना दुसरीकडे बघा आपलं पनीर एकदम रेडी झालेलं आहे आणि इकडे आपण ग्राइंडिंगसाठी घेतलेले आहे. बघा छान किती पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर त्यात घातले तेजपान आणि अद्रक लसूण कांदा पेस्ट घातलेली आहे. छान ढवळून घ्यायचं. अशा प्रकारे 2 ते 3 मिनिट छान ढवळून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यात आवश्यकतेनुसार तिखट, मीठ आणि हळदी घालायची. त्यानंतर थोडा गरम मसाला ॲड करायचा आणि मिक्सचर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सचर ॲड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवली होती पालकची ती ॲड करायची आणि छान ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर 5 ते 6 मिनिट छान झाकून ठेवायचे. त्यामुळे छान ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, त्यानंतर आपण त्यामध्ये पनीरचे काप घालायचे. पनीरचे काप घालून झाल्यानंतर छान भाजी एकदा ढवळून घ्यायची. ढवळून घेतलेली आहे, आता छान मिक्स झालेले आहे पनीर. त्यानंतर पुन्हा 5 ते 7 मिनिट छान झाकून ठेवायचं.
बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली palak paneer recipe ready झालेली आहे. एकदम रेस्टॉरंट हॉटेलसारखी palak paneer तयार झालेली आहे. त्यानंतर त्यावरती सोडायचं कोथिंबीर. अशा प्रकारे रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील.